एखाद्या मुद्द्यावर सरकारने कायदा करावा, त्या अंतर्गत विविध योजना कराव्या आणि तथाकथित लोकहिताकरता म्हणून त्या योजना राबवाव्या, पण प्रत्यक्षात लोकहित होणं दूरच राहिलं, पण त्यातनं लोकांचं नुकसानच व्हावं किंवा नुकसान होत राहावं असं एकत्रीकरण योजनांबद्दल घडल्याचे अनेक अनुभव मी आजपर्यंत घेतलेले आहेत. तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याअंतर्गत छोटे छोटे जे जमिनीचे तुकडे होते त्यांचं एकत्रीकरण केलं. बरं, एकत्रीकरण केलं म्हणजे काय केलं, तर नुसतं कागदोपत्री एकत्रीकरण केलं. म्हणजे जुने जे सर्वे क्रमांक, हिस्से क्रमांक होते ते सगळे एकत्रित केले, त्याला नवीन गट क्रमांक दिले आणि नवीन सातबारा तयार केला. आता हे एकत्रीकरण करताना प्रत्यक्ष जमिनीवरची स्थिती, जुन्या सातबारावरचा सगळा तपशील, एकत्रीकरण योजनेचे कागदपत्र आणि एकत्रीकरण योजनेनंतर बनलेले कागदपत्र म्हणजे नवीन सातबारा वगैरे जे असेल त्याच्यामध्ये एक सुसूत्रता, एक सुसंगती किंवा एक कंटिन्युटी आपण ज्याला म्हणतो ती असणं गरजेचं होतं. पण खेदानी आणि दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की या बाबतीत आपलं महसूल खातं नालायक ठरलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी ही सुसूत्रता, ही सुसंगती आणि ही कंटिन्युटी राहिलेली नाही. म्हणजे जमिनीवर तर ते एकत्रीकरण झालं का, तर तो तो मुद्दा दूरच राहिला, पण नुसतं कागदपत्रांवरची, या कागदपत्रांवरची माहिती त्या कागदपत्रांवर घेणं जे कोणताही निर्बुद्ध माणूस करू शकत होता ते सुद्धा आपल्या नालायक व्यवस्थेला जमलेलं नाही. त्यामुळे झालंय काय, बऱ्याच ठिकाणी एकत्रीकरणाच्या आधीचे सातबारे, एकत्रीकरणाच्या नंतरचे सातबारे याच्यामध्ये खूप घोळ झालेला आहे. काही ठिकाणी क्षेत्र बदललंय, काही ठिकाणी लोकांची नावं गायब झाली आहेत, काही ठिकाणी भलत्याच लोकांची नावं आली आहेत. आणि याच्यामुळे झालंय काय, जे आधी सगळं व्यवस्थित होतं त्यात या शासकीय हस्तक्षेपामुळे किंवा या शासनाने घातलेल्या घोळामुळे उगीचच वादविवाद निर्माण झालेले आहेत. आणि या वादविवादाकडे गंमत म्हणजे ज्यांनी घोळ घातलाय त्यांच्याकडेच दाद मागायला लागते, ही म्हणजे अजूनच मोठी शोकांतिका किंवा विडंबन म्हणावं. म्हणजे ज्या माणसाने घोळ घातलाय त्याच माणसाकडे तो घोळ निस्तरण्याकरता जावं लागणं याच्या इतकी दुर्दैवी अवस्था कुठलीही नसेल. पण ती दुर्दैवी अवस्था एकत्रीकरणाच्या घोळामुळे निर्माण झालेली आहे. आणि असे अनेक अनुभव गेल्या पंधरा सतरा वर्षात मी घेतलेले आहेत. माझ्याकडे अशी अनेक प्रकरणं आलेली आहेत. थोडक्यात सांगायचा मुद्दा काय, आज आपण त्यातल्या एका विषयाची चर्चा करूया की एकत्रीकरणाआधी एखाद्या जमिनीवर, एखाद्या सातबारावर काही लोकांची नावं होती आणि एकत्रीकरणानंतर एकत्रीकरण योजना आणि नंतरचे नवीन सातबारा बनणं या सगळ्यामध्ये ती जुनी नावं निघून गेली. त्यामुळे झालं काय की महसूल अभिलेख हे जरी मालकीचा पुरावा नसला, हे कायदेशीर तत्व असलं तरी सुद्धा सगळ्या वास्तविक कारणांकरता महसुली अभिलेखच लागतात ना.
म्हणजे महसुली अभिलेख याला मालकीचा दर्जा नसला तरी सगळ्या वास्तविक कारणाकरता महसूल अभिलेखातल्या नोंदी या महत्वाच्या ठरतात. त्याच्यावर लोकांचे हक्क, हितसंबंध, परवानग्या, व्यवहार, करार हे सगळं अवलंबून असतं, कारण त्याच्याशिवाय ते करता येत नाही. मग ह्यामुळे झालंय काय, ज्या लोकांची आधी नावं होती, ज्या लोकांचे आधी हक्क होते, महसुली नोंदी होत्या, ते एकदम नाहीसेच झाले. बरं, काही लोकांना कसं आहे की ते लवकर लक्षात आलं, त्यांनी त्या अनुषंगाने दुरुस्त्या करून घेतल्या. पण काही ठिकाणी असंही झालेले आहे की एक एक दोन दोन पिढ्यांनंतर ते लोकांच्या लक्षात आले. मग त्यामुळे आता गंमत काय झाली आहे की जुन्या सातबारावर जी व्यक्ती होती ती व्यक्ती आज हयात नाही, नवीन सातबारावर त्या व्यक्तीचं नाव नाही. म्हणजे मुळात मयत व्यक्ती आज अभिलेखावर रेकॉर्डवरच नाही, तर त्यांच्या वारसांना थेट रेकॉर्डवर आणणं हे फारच आव्हानात्मक ठरतं. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? आता याच्यात आपण दोन शक्यता लक्षात घेऊया. एक म्हणजे ज्याचं नाव वगळलं गेलं ती व्यक्ती आजही हयात आहे, आणि दुसरी शक्यता ज्यांचं नाव वगळलं गेलं ते आज हयात नाही आहेत, पण त्यांचे वारस आज हयात आहेत. तर ज्यांचं नाव वगळलं गेलं ते जर आज हयात असतील तर हक्क पुनर्स्थापन करणं तुलनेने सोपं आहे. सोपं आहे असं मी म्हणत नाही, पण तुलनेने सोपं आहे. कारण याच्यात आहे काय, सरकारी बाबू लोकांनी केलेली चूक त्यांच्या पदरात घालून त्यांच्याकडनंच ती दुरुस्त करून घेणं हे नाही म्हटलं तरी आव्हानात्मक आहे. मग एकत्रीकरण योजनेच्या आधीचे सगळे कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजेत. एकत्रीकरण योजनेत नक्की काय झालं ते कागदपत्र नऊ तीन नऊ चार उतारे तुमच्याकडे असले पाहिजे. एकत्रीकरण योजनेनंतर जे कागदपत्र झाले ते तुमच्याकडे असले पाहिजे. आधीचे आणि नंतरचे नकाशे असले पाहिजे. आणि हे सगळं असणं किंवा नसणं हे संपूर्णपणे आपल्या हातात नाही, कारण काही ठिकाणी त्या त्या लोकांनी त्या त्यावेळी ते कागदपत्र घेऊन ठेवले, पण काही लोकांनी ते कागदपत्र घेतलेले नाहीयेत, काही लोकांचे ते कागदपत्र नष्ट झालेले आहेत. मग अशा वेळेला आज जर तुम्ही त्या कार्यालयांमध्ये जाऊन जुने कागदपत्र मागायला लागला तर बहुतांश वेळेला तुमच्या पदरी निराशाच येते. आणि मग आपल्याला जर जुन्या कागदपत्र, जुन्या कागदपत्रांमधल्या नोंदी आणि त्याच्या अनुषंगाने नवीन कागदपत्रांमध्ये हक्क मागायला काही दुवाच सापडला नाही तर ते सगळं आपलं प्रकरण फार किचकट आणि अशक्य कोटीतलं होऊन जातं. आणि ह्या किचकटपणा किंवा हे अशक्य कोटीतलं प्रकरण अजून किचकट होतं जर ती व्यक्ती आज हयात नसेल आणि त्यांच्या वारसांना त्या मालमत्तेमध्ये हक्क हवा असेल. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? तर पहिल्यांदा हा मुद्दा जो आहे तो सगळा मुख्यतः महसूल अभिलेखाशी संदर्भात आहे.
त्यामुळे सगळ्यात पहिले आपण महसुली पातळीवर दाद मागायचा प्रयत्न करावा. मग सातबारामधली दुरुस्ती, एकत्रीकरण योजनेमधली दुरुस्ती किंवा जुना सातबारा एकत्रीकरण योजना त्याच्या अनुषंगाने नवीन सातबारा याच्यात जिथे कुठे घोळ झालाय, जो घोळ तुम्ही शोधू शकता त्या घोळाला अधोरेखित करणारा अर्ज जर तुम्ही सादर केला की बाबा ही अशी परिस्थिती आहे, त्याप्रमाणे हे असं असायला पाहिजे होतं, पण त्याच्याऐवजी हे भलतंच काहीतरी आहे, हे जर सगळे कागदपत्र आणि सगळे दुवे जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही महसूल पातळीवर दाद मागू शकता, त्याच्यात तुम्हाला यश येऊ शकतं. पण समजा आपल्याकडे कुठलाच दुवा नाहीये आणि आपल्याकडे मयत व्यक्ती सुद्धा नाहीये, आपण त्याचे जर वारस आहोत, तर मग फक्त महसुली अधिकाऱ्यांकडे जाऊन किंवा महसुली कार्यालयात जाऊन आपलं ना काम होईलच असं नाही. कारण सगळ्यात पहिले आपण त्या मयत व्यक्तीचे वारस आहोत याचा काहीतरी पुरावा हे महसूलवाले आपल्याकडे मागतील. म्हणजे आम्ही घोळ घातलाय तो राहू दे, तो घोळ आपण नंतर बघू, पण आधी तुम्ही अमुक अमुकचे वारस आहात याची खात्री काय? हे असं बहुतांश ठिकाणी होतं. हे काय फार चांगलं आहे का? तर नाही, पण आपल्या अंगावरचं आजचं संकट, आजचं मरण उद्या टा ढकलण्याकरता बहुतांश महसुली कार्यालयात ही पद्धत अनुसरली जाते. त्यामुळे जर असं झालं असेल की ज्या माणसाचे हक्क आता नवीन अभिलेखांमध्ये दिसत नाहीयेत, तो माणूस जर मयत असेल, तुम्ही त्याचे वारस असाल, तर सगळ्यात पहिले सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन त्याच्याकरता वारसा हक्क प्रमाणपत्र प्राप्त करून घ्या. म्हणजे पहिला जो अडसर असतो तो तरी दूर होईल की अमुक अमुक माणूस मयत झाला, त्याचं कोर्टाने दिलेलं हे वारसापत्र, त्याच्यानुसार आम्ही त्याचे वारस. म्हणजे तुम्हाला तुम्हाला दर्जा काय आहे, तुम्हाला कायदेशीर दर्जा नक्की आहे का, हे जे संभाव्य प्रश्न उपस्थित केले जातात त्या प्रश्नांना तुमच्याकडे ठोस उत्तर देता येईल. आणि एकंदर सगळ्या प्रकरणाचा अभ्यास करून, म्हणजे महसूल अभिलेखांमध्ये आपल्याला नोंद सापडते का, तिथे काही दुवे सापडतायत का, त्या अनुषंगाने महसूल कार्यालयात जाऊन काही उपयोग आहे का, या सगळ्याबद्दल तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. त्याच्यात जर काही आपल्याला दुवा सापडत असेल, त्याच्यात आपलं काम होणं शक्य असेल, तर कोर्टाकडनं हेअरशिप सर्टिफिकेट म्हणजे वारस दाखला घेऊन तुम्ही ती कार्यवाही सुरू करू शकता. पण त्याच्यामध्ये जर फारसे दुवे नसतील तर मात्र मग तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्येच त्या जागेची मालकी जाहीर करणारा दावा दाखल करणं क्रमप्राप्त आहे. आणि एकदा दिवाणी न्यायालयाने तुम्हाला एखाद्या जागेचं मालक घोषित केलं की त्या अनुषंगाने मग त्याची महसूल अभिलेखामध्ये नोंद करून घेणं हे काही फारसं आव्हानात्मक नाहीये. आणि असा जेव्हा तुम्ही दावा दाखल कराल तेव्हा जुने महसुली अभिलेख, तुमची वंशावळ, तुमचा ताबा असेल तर ताब्याचे कागदपत्र, जुने नकाशे असतील तर जुने नकाशे, एकत्रीकरणमध्ये झालेला घोळ, हे सगळं तुमच्या दाव्यामध्ये असू दे.
जरी ते महसूल अभिलेखाशी संबंधित असलं, त्याच्या संदर्भात काहीही करण्याचे दिवाणी न्यायालयाला अधिकार नसले तरी तुमचं प्रकरण किती भक्कम आहे हे दाखवण्याकरता त्याचा निश्चितपणे उपयोग होऊ शकेल. म्हणून थोडक्यात सांगायचं झालं तर एकत्रीकरणातील घोळामुळे ज्यांची नावं गेलेली आहेत आणि जे आज हयात आहेत त्यांनी महसूल पातळीवर आधी पाठपुरावा करावा आणि एकत्रीकरणातल्या घोळामुळे ज्यांची नावं आता नाही आहेत आणि जे लोकही आज हयात नाही आहेत त्यांच्या वारसांनी आपण दिवाणी न्यायालयात जाणं योग्य ठरेल का महसुलीकडे पाठपुरावा करणं योग्य ठरेल हे प्रत्येक प्रकरणाच्या अनुषंगाने तपासून बघावं. त्या बाबतीत वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घ्यावा आणि त्याच्यानंतरच पुढे कार्यवाही करावी, जेणेकरून तुम्ही थोडंसं पुढे गेलात आणि परत मागे यायला लागलं असं होणार नाही आणि तुमचा वेळ, मेहनत आणि पैसा वाया जाणार नाही. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.